An exclusive collection of diamond jewelry by PNG.
Me डॉ. सुप्रिया देशमुख (देसाई), जिल्हा शल्य चिकित्सक, कोल्हापूर. आता आपला 3 तारखेपासून नवदुर्गा उत्सव सुरू होणार आहे. देवीच्या दर्शनासाठी खूप गर्दी होते, तरी आपण आपल्या 2 ते 3 टीम महालक्ष्मीच्या मंदिरात ठेवलेल्या आहेत, ज्या आपल्या 24 तास तेथे आलेल्या लाभार्थींना सेवा देतील. आणि शिवाय आपण 108ची ॲम्ब्युलन्ससुद्धा आपण तिथं ठेवलेली आहे, ज्यात इमर्जन्सी काही झाली तर आपल्या 24 तास तिथं एक ॲम्ब्युलन्स सज्ज राहील. आपला हा नवरात्री उत्सव फारच मोठ्या प्रमाणात असतो, त्यामुळे आम्ही तेथे PCPNDT, MTP act किंवा सरोगसी, IVF याचीसुद्धा आम्ही IEC केलेली आहे. तिथं पोस्टर्स लावलेले आहे. तिथं आमची NCDची टीम हायपरटेन्शन डायबिटीससाठी दररोज सकाळी 10 ते 1मध्ये सर्व लाभार्थींच्या, 30च्या वरच्या सर्व लाभार्थींची तपासणी देखील करते. म्हणजे नवदुर्गाच्या निमित्ताने ज्या महिला येतात त्यांची आपण हायपरटेन्शन डायबिटीससाठी आपल्या नवरात्रीत 9 दिवस ते हे हा आपण उपक्रम तिथे राबवतो. मला या नवरात्री उत्सवाच्या निमित्ताने महिलांना एवढेच सांगणे आहे की उपहास करू नये, उपवास केला तर त्याचा अट्टहास करू नये, आपली तब्येत सांभाळून उपवास करावा. कारण आणि ह्या सर्व ज्या योजना आपल्या महालक्ष्मीच्या मंदिरात आहे, या योजनेचा 30च्या वरच्या सर्व लाभार्थ्यांनी त्याचा फायदा घ्यावा. सर्व महिलांना माझ्या कुटुंबातर्फे, माझ्या आरोग्य खात्यातर्फे सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.